मी एक काय बोलला तरी चालेल, डावी डावीचा वरदान मेहबूब त्याच्या जोडीला ही जो- जोडीचा एक नंबर आली चा- चालले एक नंबरच्या सर्व गाड्या खात चालली गाडी.
वरदाननी आणि मेहबूब ही जोडी पलतोय आणि सोनारपाड्याचं नाव सुद्धा होतंय, काय सांगाल?
खूप आनंद झाला आम्हाला. अपेक्षा होती, आमच्याकडे एक बैल नव्हता तर प्र- परेश शेटला मी बोललो का आपल्याला कुठून तरी एक वस्तू काढ, तर ते कोल्हापूरच्या इथला जाऊन पण आले औरंगाबादच्या. तर मला फोन केला एक आदल्या दिवशी का आपण बैल बघितले, तुम्हाला घेवा घ्यायला यायचं आहे, आपण घेऊन येऊ. तर आमचा मान ठेवून हा बैल खरेदी केला आणि खूप सारा आता जसा सोन्याचा सुट्टी मेकर होतो तसं या बैलाचा पण सुट्टी मेकर केशव दळवी सावंत मीच आहे.
ना एक अनमोल हिरा आहे अं, शंकर, मोठा शंकर, आणि त्यांनी पण एक खूप खूप मोठा काल गाजवले, काय सांगाल?
हा, ह्याच्याबद्दल आपण सांगू तेवढा खूप कमीच आहे पडेल. त्याने लहान होता तिथून अशा शर्यती मारल्या ना, मला बोलायची ही गाडी तुला ऐकायची नाही, पण मी त्या सर्व गाड्या मारून दाखवल्या ना. गाड्या लगातार सत्तावीस गाड्या मारल्या एका वर्षी. सर्व गाड्या असे कोणी मारल्या ना त्या गाड्या मारून दाखवल्या शंकरनी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आलेलो आहे देसाई अड्ड्यामध्ये. दादा, सर्वात आधी खूप खूप अभिनंदन तुम्हाला, कारण आज अं, पुन्हा एकदा तीच जोडी गुलालात, काय सांगाल?
खूप सुंदर शर्यत झाली बघण्यासारखी ना,
मजा आली जाम.
मजा आली आम्हाला खूप. आज ती ते गाडीने आमची गाडी खालेली होती, पण आज आम्ही त्यांचा त्यांची गाडी पराभूत केली.
म्हणजे याच्या आधी तुमची गाडी झालेली होती आणि
आणि या बैलांनी नाही दुसऱ्या बैलांनी झालेली होती आमची.
आणि आज तुम्ही वरदानला घेऊन ती गाडी मारली.
हो,
पण दादा कुठं ना कुठं वरदानना एक अं, नाव निर्माण करतोय या खेळामध्ये बिंजोरच्या, कारण अं, उ- तुम्ही सांगता ना हुकमी म्हणजे डाव्या साईडनं पलायचं म्हणजे एक नाव पण असतं तुमचं, काय सांगाल?
मी एक काय बोलला तरी चालेल, डावी डावीचा वरदान मेहबूब त्याच्या जोडीला ही जो- जोडीचा एक नंबर आली चा- चालले एक नंबरच्या सर्व गाड्या खात चालली गाडी.
अं, दादा, मागच्या ओल्याच्या पाठीमध्ये मी अं, तुमची बाईट घेतली होती. मला तर वाटतं आता बाईट घ्यायला कंटाळा येईल इतक्या गुलाला तर तुमच्या गाड्या असतात आणि असेच राहावा अजून पण आपल्याकडून शुभेच्छा असतील. काय सांगाल अजून या गाडीचा वर्चस्व निर्माण होत आहे आता मुंबईमध्ये?
अजून तर अजून आधात आहे वासरू, अजून पुढे पुढे आम्हाला चांगली अपेक्षा आहे त्याची.
अं, दादा, आज पैऱ्यामध्ये महबूब आणि समोरून गाडी कुठली होती आजची?
अं, चिखल्याचा तेजा आणि राणा अं, नाही इथला नावरेचा.
नावडेचा राणा. अं, ती गाडी पण चांगली होती दादा
खूप चांगली आहे गाडी, ती बिंजोरला असतो नेहमी.
आणि त्या गाडीचा आज पराभव केला.
हा.
अं, दादा ना एक सोनारपाड्याचं नाव अं, एक अं, त्या लेवलला तसंच ठेवलंय वरदाननी आणि मेहबूब ही जोडी पलतोय आणि सोनारपाड्याचं नाव सुद्धा होतंय, काय सांगाल?
खूप आनंद झाला आम्हाला. अपेक्षा होती, आमच्याकडे एक बैल नव्हता तर प्र- परेश शेटला मी बोललो का आपल्याला कुठून तरी एक वस्तू काढ, तर ते कोल्हापूरच्या इथला जाऊन पण आले औरंगाबादच्या. तर मला फोन केला एक आदल्या दिवशी का आपण बैल बघितले, तुम्हाला घेवा घ्यायला यायचं आहे, आपण घेऊन येऊ.
तर आमचा मान ठेवून हा बैल खरेदी केला आणि खूप सारा आता जसा सोन्याचा सुट्टी मेकर होतो तसं या बैलाचा पण सुट्टी मेकर केशव दळवी सावंत मीच आहे.
अ, दादा सोन्याला पण ना तुम्हीच एक घडवला आणि आज वरदान पण तुमच्या हातानेच घडतो सुट्टीसाठी, काय सांगाल?
त्यांचं सांगायचं तेवढं क- कमीच आहे. एवढ्या मोठ्या शर्ती असून माझ्यावर विश्वास ठेवून ते माझ्या हातात बैल देतात, हेच मला एवढा मोठेपणा, हीच माझी दोस्ती यारी सर्वच काही याच्यातच आहे.
अ, आज शेटणी पण परेश शेटणी पण तुमच्यावर विश्वास, याच्या आधी जय दादानी पण तुमच्यावर विश्वास ठेवला आणि कुठं ना कुठं तोच अ, तुम्ही खेळ एक अ, मैत्रीच्या याच्यामध्ये दाखवतात, काय सांगाल?
त्या सांगण्याच्या ऐवजी पहिले पण अं, परेश शेठचा शंकर बैल होता. शेठ पहिलेच दोन दिवस पहिलेच फोन करेल, दादा जायचं आपल्याला शर्तीला, कुठं जाऊ नको. आणि त्यांचा मनापासून बैल हातात दिलेला आणि त्यांचा विजयाला प्रत्येक ठिकाणी यश आलेलं आहे, कधीच अपयश आलेलं नाही. जेव्हा पण धावारदार गुलालाचा बादशाच आपण असतो.
अ, दादा बैल ना अ, साताऱ्यावरून इकडं मुंबईवरून कुठून कुठं आणायला नाही लागला, आपल्या मुंबईच्या मुंबईवरून घेतला आणि इकडेच खेळतो तो गुलालात.
इथं पण घेतला आणि अ, सा- सात गाड्यात त्यांनी मुंबई केसरी झाला, तिथं पण सुट्टी मेकर दादानी मनात सांगितलं की नाही तुम्हीच बैल पकडायला. भरपूर बैल पकडणार आमचे महे- महेश आहेत, सगळेच आहेत, पण ते स्वतःहून अ, माझ्याकडेच बैल देतात.
एक आदत वयामध्ये तुम्ही वासरू घडवतात आता आणि पुढे जाऊन मला वाटतं या सोनारपाड्याचं नाव ना अ, आज सोन्या मोठा सोन्या आहे, त्याच्यानंतर वरदान पण तसंच ठेवील.
वा- शक्यच नाही. त्यांनी आता आतापासूनच ठेवला, आता त्या लोकांना त्यांनी दाखवून दिला का मी काय आहे. सोनालपाडची शानच आहे ती शेवटी.
सोनारपाड्याची शान आहे, बरोबर बोलला. जसं दादा मोठा शंकर आपला त्या साईडला आहे, त्यांनी पण एक काल गाजवलेला आहे, तसंच मला वाटतं ना ह्यो इतिहास रचील वरदान.
आणि रसलाच आतापर्यंत अर्जी सीझन तर तो गुलालाच आहे. सगळे चांगल्या चांगल्यांना मारले, असं टपल्यात आम्ही त्यांना पण चॅलेंज देऊन मारले.
अ, ना या सीझनला अजून गाडी पण नाही पडली आणि ती जोडी अशी आहे ना, लोकांना पण आवडतं ती जोडी आली या मैदानामध्ये, काय सांगाल?
ते त्यांचे दोघांचे जे पळण्याचे टेक्निकल आणि दोघांना एकामेकाला तोडून पळतात, दोन्ही शिवली पळतात आणि जरा पण गाडी इकडे तिकडे हलत नाही. आम्हाला वाटत होता का मधून पळणार नाही, पण मुंबईमध्ये त्यांनी मुंबई केसरी करून दाखवला, मधून पळून दाखवला, तिथं लोकांचे खलास झाले, मोठ्या मोठ्या गाड्या मारून टाकल्या.
हो, ते तर मी पण होतो दादा. ब- ब- खूप साऱ्या लोकांना म्हणजे एक अपेक्षा पण होती की आदत वासरू कसं गाडी मारील आणि त्यांनी तो करून दाखवला खेळ तिथं.
आणि खेळ म्हणजे काय, परेश दादाचा बोलला तर दिलदार माणूस, हे दिलदार माणसाचं काम आहे, नाराज माणसाचं काम नाही. काही काय करतात लावू का नको, परेश शेठचा म्हणजे बोला जात नाही, अड्ड्यात नाही कोणाचा असं नाट करू शकत त्याचा.
अ, अड्ड्यात आल्यानंतर ना एक नाव फिरतोय, अ, प्राची परेश भंडारी, अ, हुकमी नाव फिरतोय तो आणि अ, कधी तर अ, मला तर वाटतं त्या नावाला जोर पण नाही होत आणि कधी झाला तर तो गुलालच राहतो, काय सांगाल?
त्याचं गुलाबाचं ते नावच आहे, पर प्राची परेश बदल्यावर सगळे घाबरतात काय बैल कुठला काढील कुठला नाही, आणि त्याच्या नावाला यश पण आहे.
हो, बरोबर बोलला दादा तुम्ही. अजून आज तुमच्या बरोबर इतकी सारी लोक आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हे आमचा अख्खा मोठा ग्रुपच आहे, सोनालपाडा सोन्या फॅन्स क्लब आणि अं, समीर शेठ भोईर हे आमचा मोठा ग्रुप आहे. विजय दादा, श्याम मामा गंधारी, हे सगळा आमचा ग्रुप मोठा ग्रुप आहे आमचा.
अ, दादा आज जयेश दादा नाही दिसला अड्ड्यामध्ये, काय सांगाल?
जयेश दादा कुठेतरी बाहेर गेलाय.
अ, कारण जयेश दादा असल्या एक अड्ड्याला शोभा पण येतोय.
जयेश दादाचा झाला आणि फडक्याचा झाला. फडक्या अड्ड्यात नसल्यावर मजा नाही, तशी जयेश दादा अड्ड्यात नसल्यावर मजा नाही.
अ, दादा ना आजचा अड्डा ना आपला जसं खार्डीचा बार्डीचा अड्डा झाला, त्याच्यानंतर आपला ओवल्याचा झाला आणि आज रवी दादांनी इथं पण आपल्या पंढरी शेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, त्यांच्याबद्दल बोलू इतकं कमीच आहे. पंढरी शेठच्या विरोधात मी हार वेळेस आलो, पण कधी पण आला का पाठीवर हात मारायचा आणि त्याच्या विरोधातच मी बैल पकडतो, कारण आपलं जोरच त्याच्या विरोधात व्हायचे. पण कधी असं नाराज नाही, कधी त्यांची पोरं कधी बोलले नाही. एक नंबर खेळाडू माणूस होतो पंढरी फडके.
आणि कुठं ना कुठं आज मिस केला का तुम्ही त्याला?
आज मिस केलाच ना, आज त्या आलाच तर इथं जरा शोभा आली असती अड्ड्याला, पण अख्खा पब्लिक त्याच्यामुळे नाराज आहे का आपल्याला चांगला माणूस शेकडेवाला आपल्याला सोडून गेला, दुःखद आहे. त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही सगळ्या ग्रुप सोनालपाडाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली करतो.
अ, या सावली मैदानाचं ना दादा नाव आहे एक, जसं हिंद केसरी मैदानाचं नाव असतो तसं या सावली मैदानाचं पण नाव आहे. रवी दादा विषयी काय सांगाल?
रवी दादाचा बोलला तर एक नंबर आयोजन केलेलं आहे ते, आणि ते आता नव्याने उतरले, आम्हाला तर नव्याने दिसतात, पण चांगलं काम आहे, एक नंबर काम आहे त्यांचं.
बरोबर दादा, धन्यवाद तुम्ही जी पण काही माहिती दिली आणि असंच अ, वरदान आणि मेहबूब ही गाडी नेहमी गुलालात राहो हे शुभेच्छा असतील आमच्या चॅनल कडून.
Thank you, धन्यवाद.
दादा तुमच्या दावणीला ना एक अनमोल हिरा आहे, अ, शंकर, मोठा शंकर, आणि त्यांनी पण एक खूप खूप मोठा काल गाजवलाय, काय सांगाल?
हा, त्याच्याबद्दल आपण सांगू तेवढा खूप कमीच आहे पडेल. त्याने लहान होता तिथून अशा शर्यती मारल्या ना, मला बोलायची ही गाडी तुला ऐकायची नाही, पण मी त्या सर्व गाड्या मारून दाखवल्या ना. गाड्या लगातार सत्तावीस गाड्या मारल्या एका वर्षी. सर्व गाड्या असे कोणी मारल्या ना त्या गाड्या मारून दाखवल्या शंकरनी.
अ, दादा शंकरच्या पावलोपावली आज वरदान पण चालतोय.
हो, वरदाननी त्या चाल वरदाननी त्याचं नाव चालवायला घेतलं आहे.
अ, जसं आपण मागं पण एक बाईट घेतलेली, जेव्हा घाटावर नियोजन होता, स्वतः जयेश दादा आलेलं की सोनारपाड्याचं नाव सोन्यानंतर वरदान बावऱ्या ही बैल ठेवतात, काय सांगाल?
हा, सर्वच आता सोनारपाड्याला दरवर्षी एक ना एक बैल आहेच, एक नंबर मध्ये पळणारा आहेच. सोनारपाड्याचं नाव पहिल्यापासून आहे.
अ, नानांविषयी काय सांगाल? नाना आज जास्त व्हिडिओ मध्ये नाही दिसत, पण सोबतीला मात्र कुठला असा अड्डा नसेल की तिथे नाना नसेल.
आमची खंबीर साथ आहे आम्हा- आम्हाला त्यांची.
चालेल दादा, जी पण काही माहिती दिली धन्यवाद.